गेल्या महिनाभरापासून जळगावातील जैन हिल्स येथे शेतकऱ्यांसाठी कृषी महोत्सव सुरू असून शेतकऱ्यांनी नवीन टेक्नॉलॉजी वापरून आपल्या शेतीत अधिक उत्पन्न मिळावा यासाठी मार्गदर्शन दिले जात आहे. आज आपण महाराष्ट्रातलं नगदी पीक म्हटलं जाणारं कापूस पिकाबद्दल माहिती जाणून घेऊया. तसेच या ठिकाणी भेटी देणाऱ्या शेतकऱ्यांनी काय सांगितले तेही आपण बघूया.
सर्वात महत्त्वाचं महाराष्ट्रातलं नगदी पीक कापूस पिकाचं आहे. राज्यात जवळपास 42 लाख हेक्टर कापूस पिकाचं क्षेत्र आहे. एवढं जवळपास देशाच्या जवळपास 33% क्षेत्र आपल्या महाराष्ट्रातच आहे जवळपास. आणि त्याची उत्पादकता फक्त 336 किलो रुई पर हेक्टरची, म्हणजे साधारणपणे एकरी 3.5-4 क्विंटलचं उत्पादन आपलं शेतकऱ्याचं आहे. एकीकडे आपण कापूस पीक नगदी म्हणतो आहे आणि कापसाचं उत्पादन एवढं कमी आहे, तर या पिकामधून जर आपला आर्थिक नफा जर जास्त मिळत नसेल तर हे पीक आपण नगदी पीक कसं म्हणू शकतो मित्रांनो? म्हणून या कापूस पिकाचं उत्पादन वाढवणं फार गरजेचं आहे, तरच कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक नफा जास्त मिळणार आहे. आता कापूस कोरडवाहूचे, आता कापसाचं बघितलं आपण तर साधारणपणे काही शेतकरी कोरडवाहू कापूसची लागवड करतायत आणि काही शेतकरी बागायती कापसाची लागवड करतात. ज्यांच्याकडे सिंचनाची व्यवस्था आहे ते शेतकरी ठिबक सिंचनावरती कापसाची लागवड करतात. या ठिकाणी आपण जैन हिल्स येथे जे कृषी महोत्सव करतो आहे, या कृषी महोत्सवामध्ये कापसाचे प्रात्यक्षिक आपण दाखवतो आहे. तसं पाहिलं तर ह्या जो कापसाचा प्लॉट आपण बघतो आहे, इथे जमीन आहे अतिशय हलकी जमीन आहे. हलक्या जमीनसुद्धा कापसाचं उत्पादन चांगलं येऊ शकतं असं दाखवण्याचा प्रयत्न आपला आहे. या ठिकाणी तंत्रज्ञान जे वापरलेलं आपण या ठिकाणी गादी वापर केलेला आहे, बेडवरती कापसाची लागवड आहे आणि साधारणपणे बेडवरती आपण मल्चिंग फिल्मचासुद्धा वापर केलेला आहे आणि पाणी आणि खतं आपण ठिबक सिंचनाच्या पद्धतीच्या माध्यमातून देतो आहे. म्हणजे त्याची जी कार्यक्षमता जी जवळपास 90%च्या पुढे आपल्याला पाणी आणि रासायनिक खताची कार्यक्षमता मिळणार आहे. गादी वाफ्याचा वापर एवढ्या करता केला आहे की लागवड बेडवरती एवढ्या करता केली की पाऊस किती का जरी पडला तरी याच्यामध्ये जास्त पाऊस जरी पडला तरी कापूस पिकाचं नुकसान याच्यामुळे होणार नाही. जास्त जे पडणारं जे पाणी जे आहे ते कापसाच्या बेडच्या बाहेर ते निघून जाणार आहे आणि त्याचा निचरा होऊन जाईल आणि कापूस पिकाला त्याचं नुकसान होणार नाही. आणि मल्चिंगचा वापर केल्यामुळे काय होतं की भर पावसाळ्यातसुद्धा तुम्ही ठिबकमध्ये खतं देऊ शकतात आणि त्याचबरोबर मल्चिंगचा वापर केल्याने त्याच्यावरती जो तणांचा प्रादुर्भाव जो होतो तो तणांचा प्रादुर्भाव होणार नाही आणि त्यामुळे तण काढण्याचा मजूरसुद्धा त्याच्यामध्ये कमी लागेल, खर्च कमी येणार आहे अशा पद्धतीचा. आणि पाऊस सुरू असतानासुद्धा तुम्ही मल्चिंग जर असेल तर तुम्हाला खतं ठिबकमधून देता येणार आहे. अशा पद्धतीचे चार तंत्रज्ञान आपण इथं वापरलेलं आहे आणि या पद्धतीने आपण कापूस पिकाचंसुद्धा आपल्याला एकरी 15 ते 20 क्विंटल उत्पादन मिळणं सहज शक्य आहे. कापूस पिकात गुलाबी बोंडअळीच्या नियंत्रणाकरता दोन तंत्रज्ञान आपण वापर करू शकतो. एक PBGL नावाचं तंत्रज्ञान आहे, जे नॅटको फार्मा कंपनी हैदराबादची.
त्यांनी जर्मन टेक्नॉलॉजी आणलेलं आहे. या जर्मन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातूनसुद्धा आपण PBGLच्या माध्यमातून आपण गुलाबी बोंडअळीचं व्यवस्थापन आपण करू शकतो. दुसरं तंत्रज्ञान जे PB not आहे, जे पेस्टिसाईड इंडिया कंपनी राजस्थानची, उदयपूरची, त्यांनी जापनीज टेक्नॉलॉजी आहे, जपानमधनं टेक्नॉलॉजी आणलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण सुद्धा गुलाबी बोंडअळीचं व्यवस्थापन चांगल्या रीतीने करता येईल. गुलाबी बोंडअळीचं व्यवस्थापन एकटा दुकट्याने करून चालणार नाही, सामूहिकरित्या झालं पाहिजे. जो जो शेतकरी गुलाबी कापूसाची लागवड करेल त्या प्रत्येक शेतकऱ्याने गुलाबी बोंडअळीचं व्यवस्थापन करायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थापन जर केलं तर कापूस पिकाचं सुद्धा आपल्याला ठिबक सिंचन, फर्टिगेशनचा तंत्रज्ञान वापर करून, गादी वाफावरती लागवड करून आणि मल्चिंग फिल्मचा वापर जर केला तर आपल्याला विक्रमी उत्पादन मिळणं सहज शक्य आहे. या ठिकाणी कापसाची लागवड जी बघतोय आपण, साधारणतः राशी 659 नावाची जात आपण लागवड केली आहे. साधारणतः 7 जुलैची लागवड आहे. लागवडीचं अंतर 5 बाय 1.25 आहे आणि दोन ओळीतलं अंतरसुद्धा 5 फूट आहे. दोन झाडातलं अंतर 1.25 फूट आपण अंतर ठेवलं आहे. अशा पद्धतीने कापूस पिकाची लागवड केलेली आहे. शेतकरी बंधूंनी या तंत्राचा वापर करावा आणि विक्रमी उत्पादन मिळावं असा संदेश हा कृषी महोत्सवातून आम्ही देत आहोत.
मी अशोक साकळे, मुक्काम पोस्ट लेयाखेडी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी 2006पासून जैन इरिगेशनशी जोडल्या गेलो. त्यानंतर ऊसासाठी मी पहिल्यांदा 2 एकरला ड्रीपवर लागवड केली. त्यानंतर त्यामध्ये चांगले रिझल्ट दिसून आल्यानंतर मी 2006 नंतर ते 9 नंतर जवळजवळ सर्व 10 ते 15 एकरवर पूर्ण ड्रीप सिस्टम बसवली. आणि जिथं जी नापीक जमीन होती ती पण सगळी तिचं उत्पन्न वाढून एक चांगल्या प्रकारचं उत्पन्न तिथं घेता आलं. आणि 2009मध्ये याच कंपनीचे शास्त्रज्ञ माननीय जडेसाहेब यांनी आमच्या शेताला व्हिजिट देऊन आणि मला डीलरशिप घेण्यासाठी प्रोत्साहित केलं. कुठल्याही त्या क्षेत्रातला विक्रीचा अनुभव नसताना मी ती एजन्सी घेऊन आणि जवळजवळ 1 करोडपर्यंत त्या काळामध्ये 2009 ते 15पर्यंत आपण व्यवसाय केला. आणि आज सगळी पूर्ण शेती 20 एकर ड्रीपखाली आली असून त्यामध्ये जवळ उत्पन्न दुपटीने वाढले. ऊस असेल, फ्लावर असेल, सिमला मिरची असेल, अशा अनेक विविध प्रकारची पिकं आता आम्ही त्या ड्रीपखाली घेत आहोत. आणि आज संपूर्ण गावात आमच्या जैन इरिगेशनचं जवळजवळ पूर्ण ड्रीप, एकही शेतकरी असं नाही की त्याच्या शेतामध्ये ती ड्रीप नाही आहे. अशा प्रकारे या माध्यमातून या कंपनीशी आम्ही जोडल्या गेलो आणि आदरणीय मोठे भाऊ आणि सर्व या मंडळींनी हिचा उपक्रम शेतकऱ्यांसाठी राबवला, तो खरोखरच शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांती त्यांनी निर्माण केली.
आपलं नाव?
अशोक साकळे, मुक्काम पोस्ट लेयाखेडी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मी विद्या हेमंत विस्पुते, रहिवासी जळगावचीच आहे.
तसं माझी एक मैत्रीण आहे रीमा कुलकर्णी म्हणून, ती इथे जैनमध्ये कार्यरत आहे. तिने कधीपासूनच मला सांगितलं होतं की तुम्ही एकदा तरी येऊन इथे भेट द्या म्हणून, तुम्हाला खूप आवडेल. पण आज योग आला. इथे आल्यानंतर म्हणजे जे कल्पना केली होती त्याच्यापेक्षा म्हणजे खूपच वेगळ्या प्रकारचा अनुभव आम्हाला आलेला आहे. आधुनिक तंत्रज्ञान, शेतीचं सर्व खूप छान माहिती देणारे पण खूप छान, आम्हाला खूप छान आनंद मिळाला. आणि एकूणच परिसर बघून इथून पुन्हा पुन्हा यावं आणि आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येकाला इथे घेऊन यावं अशी आता इच्छा झालेली आहे. इथलं वातावरण, नंतर इथे जे आदरातिथ्य झालं, इथलं जेवण ते पण खूप छान होतं आणि एकंदरीत आम्हाला खूप छान वाटलं इथे आल्याबद्दल. त्यामुळे जैन इरिगेशन आणि जैन जे आहे परिवार त्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. सुरुवातीला फुलं झाडं, ती अगदी छोटे छोटे झाडांनासुद्धा इतकी सुंदर फुलं की मन मोहून जाईल इतक्या सुंदर प्रकारची ती फुलं आहेत. त्याच्यानंतर जी फळं आहेत, फळबागा जी आहेत, चिकूची आहेत, आंबा, नंतर संत्री, मोसंबी, अगदी छोट्या छोट्या जागेमध्ये सुद्धा इतक्या सुंदर पद्धतीने डेव्हलप केलेले आहे की असं नाही की मोठी शेतीच पाहिजे, अगदी छोट्याशा आपल्या घराच्या परिसरामध्ये सुद्धा आपण ही झाडं लावून त्याच्यापासून आपण फळांचं उपभोग घेऊ शकतो आणि त्याचा आनंद लुटू शकतो. आणि त्यातल्या त्यात ते ऑर्गॅनिक पद्धतीने जे पिकवण्याचं जे तंत्र सांगितलं आहे की ते शेतकऱ्यांना आता आधुनिक पद्धतीने आणि जास्तीत जास्त उत्पादन घेऊन पुन्हा पोषक पद्धतीने कशा प्रकारे ते आपल्याला पिकवता येतील या प्रकारची पण आम्हाला सुंदर पद्धतीने माहिती दिली. त्याच्याबद्दल खूप नवीन तंत्रज्ञान आणि माहिती मिळाल्यामुळे अगदी आता असं वाटतं की आपल्या घराच्या परिसरामध्ये सुद्धा ही छोटी छोटी झाडं आणि फुलं झाडं पण आणि फळझाडं लावावी अशी खूप मनापासून इच्छा आहे. आणि आता इथून ती रोपं न्यावी अशी आता आमची मनापासून खूप इच्छा झालेली आहे आणि ती आता आम्ही नेणारच आहे इथून.